नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
हातनूरच्या जिल्हा परिषद शाळेतील चिमुकल्या विद्यार्थ्यांनी आज रोख उद्या उदार या तत्वावर पन्नास हजाराची केली उलाढाल. सांगली तासगाव तालुक्यातील हातनूर जिल्हा परिषद शाळेतील चिमुकल्या विद्यार्थ्यांनी शनिवार जानेवारी अकरा रोजी भाजीपाला व खाद्यपदार्थाचा बाजार भरवण्यात आला होता. चिमुकल्या व्यापाऱ्यांनी बाजारामध्ये वांगी, दोडका, मिरची, आले, मेथी, कोथिंबीर, पावटा, घेवडा, गाजर, आवळा, चिंच व खाद्यपदार्थांमध्ये पाणीपुरी, भेळपुरी, शेवपुरी, वडापाव, मिसळ, डोसा, इडली, फुटाणे, वटाणे, दही, धपाटे, चहा, कॉफी, जिलेबी, सरबत, केक, पॅटीस, मसाले दूध असे विविध पदार्थ चिमुकल्या व्यापाऱ्यांनी विक्रीसाठी मांडले होते. या चिमुकल्यांच्या बाजारामध्ये गटशिक्षणाधिकारी श्री आबासाहेब लावण साहेब, विस्तार अधिकारी श्री प्रदीप कुमार चव्हाण साहेब, केंद्राचे केंद्रप्रमुख श्री रमेश राऊत साहेब, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, पालक व ग्रामस्थांनी सहभाग घेऊन आनंद घेतला. लावण साहेब यांनी विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या पदार्थाची चव घेऊन त्यांचे कौतुक केले. चव्हाण साहेबांनी विद्यार्थ्यांच्या कौशल्याची चाचणी घेतली आणि त्याच्या पाठीवर शाबासकीची थाप दिली. चिमुकल्यांच्या बाजाराला विसापूरचे दीपक काळे सर, मुनाफ नदाफ सर, सागर पाटील सर यांनी आवर्जून भेट दिली. या शिक्षकांनी राबवलेल्या उपक्रमांमुळे आपला मुलगा किती प्रगतीच्या मार्गावर आहे हे पालकांच्या लक्षात आले आणि चिमुकल्यांना व्यवहार कसा करावा, देवाण घेवाण म्हणजे काय याचे ज्ञान मिळाले. चिमुकल्यांची तातडीने प्रगती व्हावी हा शिक्षकांचा उद्देश आहे. हातनूर शाळेचे मुख्याध्यापक श्री वसंत पाटील सर यांनी आलेल्या पाहुण्यांचे, विद्यार्थी, पालक व ग्रामस्थांचे आभार मानले. सर्वजण चिमुकल्यांच्या बाजाराचा आनंद घेताना दिसून आले. इंडिया न्यूज अठ्ठावीस सांगली व सातारा जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.